यवत येथील नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे या पाण्यातून जाताना. ड्रेनेज लाईन तुडुंब भरलेली आहे, परंतु पावसाचं पाणी ड्रेनेजमधून वाहत नसून सर्व्हिस रोडवरून वाहत आहे. रिक्षा बुडाली, रिक्षा रिक्षा बुडून जाते काय? यवत येथील भुहेरे मार्गाच्या समोर भुहेरे मार्गात गुडघाभर पाणी साठलेलं आहे. रिक्षा बुडाला, रिक्षा. काय करायला लागेल नेमकं हे पाणी निघण्यासाठी?
मोटर टाकावं लागेल, मोटर टाकावं लागेल, दुसरं काय करणार?
हा, मोटर टाकावं लागेल पाणी काढायला. आणि ही ड्रेनेज लाईन कशासाठी केली मग?
काय माहित त्यांनी आता कसं आहे तिथे टक्केवारीसाठी, टक्केवारीसाठी
नाही, हे ज्याचं डिपार्टमेंट आहे ना, आता हे कोणाचं खातं आहे कोणतं? रस्तेवाल्याचं आहे, तर रस्तेवाल्याने आता पाण्याचा निचारा करून दिला पाहिजे.
बघा ना, गुडघे इतकं पाणी साठले, हे पाणी नेमकं जाईल कसं?
हा, आता ह्याला पाण्याचा मार्ग काढण्यासाठी गटराची लाईन ही पूर्ण करावं लागेल. तिथं ती चढ आहे, ती चढ काढावं लागेल पोलीस स्टेशन पासून.
हा
त्याला उतार द्यावा लागेल. त्याला पोलीस स्टेशन पासून जो चढ आहे तो चढ काढून पाणी पुढे काढून द्यावं लागेल.
हा
अपघाताला आमंत्रण आहे. आता हे बाजारातले लोक येणारी, ती गाड्या कुठं काय सगळं प्रत्येक वेळेस हात पुढं नाही.
शाळेतली पोरं आहेत.
पाठीमागे एकदा दुरुस्ती केली होती याची, काय मला सांगा?
दुरुस्ती काय त्यांच्यासाठी केली फक्त, लोकांसाठी काय तेव्हा
गुडघाभर पाण्यातून नागरिकांची कसरत पाहायला विसरू नका.
जमायला.
तुम्हाला माहिती आहे का मागं दुरुस्ती केली होती याची?
हे नव्हते काय गटर लाईन केली या ती जाम झालंय, त्यातनं पाणी पास होत नाही.
हा, आता हे पाणी दोन्ही साईडला आहे, पलीकडल्या साईडला पण तीच अवस्था आहे आणि या साईडला तीच अवस्था आहे. यवत ग्रामपंचायतीने पलीकडल्या पुलाखालून जर रस्ता केला तर तो कसा वाटेल?
योग्यच वाटणार आहे ना, जाण्या पादचाऱ्याला सोयीस्कर पडेल ते. जवळून ब्रिजच्या खालून गेल्यानंतर अपघाताचं प्रमाण वाचत, लोक येण्या जाणाऱ्यांना सोयीस्कर पडणार आहे, ते सोपं पडेल, जवळचा मार्ग आहे.
जवळ जवळचा मार्ग होईल.
लईच बेकार आहे.
यवत येथील भुयारी मार्गाच्या समोर भुयारी मार्गात गुडघाभर पाणी साठलेलं आहे. यवत येथील भुयारी मार्ग या ठिकाणी गुडघाभर पाणी साठलेलं आहे आणि पुणे सोलापूर महामार्गावरील यवत या ठिकाणी एकमेव असा हा मार्ग आहे, मार्ग करण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी गुडघाभर पाणी साठलेलं आहे आणि सर्व्हिस रोडवरील असलेले ड्रेनेज लाईन मध्ये जात नाहीये. रोड प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय की काय असा प्रश्न नागरिकांपुढे पडलेला आहे. रिक्षा बुडला, रिक्षा.
ये ना पाणी बघा, ये पाणी बघा, ये इथं, इथं, इथं. ये दिसलं का पाला उभा, ये लवकर, ये, ये, ये. काय करायचं ते करा का? कुठं बोलायचं परत पाणी बघा. त्या खालचं पाणी. काय ते? काय पाहिजे? काय काय? काय ना, आज जाऊ नका.
या ठिकाणी P M T bus stop आहे आणि हा भुयारी मार्ग आहे आणि या भुयारी मार्गाशिवाय दुसरा मार्ग नाहीये, त्यामुळे या ठिकाणी साठलेलं पाणी हे ड्रेनेज लाईनमधून जात नाहीये. रोड प्रशासनाने ड्रेनेज लाईनची दुरुस्ती केलेली आहे. हा एकमेव मार्ग आहे की जेणेकरून यवत पंचक्रोशीतील सर्व लोक या भुयारी मार्गातून प्रवास करतात आणि समोरच जे गुडघाभर पाणी या पाण्यातून त्यांना जावं लागत आहे. हा भुयारी मार्ग आहे आणि हे पावसाचं पाणी साठलेलं आहे आणि या ठिकाणी ड्रेनेज लाईन आहे, पण ड्रेनेजमध्ये हे पावसाचं पाणी जातच नाहीये. त्यामुळे यवत येथील नागरिकांना रोड प्रशासनाच्या चुकीच्या कामामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामी येणार आहे आणि यवत या ठिकाणी असलेल्या पुणे सोलापूर महामार्ग हा क्रॉस करण्यासाठी हा एकमेव ब्रिज आहे, एकमेव भुयारी मार्ग आहे, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना गुडघ्याभर पाण्यातून प्रवास करावा लागतो.